जालना जिल्ह्याच्या राजकारणातले संघर्ष योद्धा, आमचे आदरणीय नेते अजितदादा यांचे अत्यंत विश्वासू नेते आदरणीय अरविंदजी चव्हाण साहेब उर्फ अण्णा यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो अशी आम्ही स्वामी समर्थाचरणी प्रार्थना करतो. अण्णांचा जो राजकारणातला अनुभव आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. अण्णांनी यशवंतराव चव्हाण साहेब, त्याच पद्धतीनं वसंतदादा पाटील या दिग्गज नेत्यांच्या सहवासात राहून त्यांनी राजकारण शिकलेलं आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही काम करतोय म्हणजे एक आम्ही भाग्यवान आहोत की अशा नेत्यांच्या सोबत आम्ही पक्षामध्ये काम करतोय. आमच्यासाठी ही गर्व आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज अशा कर्तृत्ववान नेत्यांचा वाढदिवस आहे म्हणजे आनंदाचा दिवस आहे, म्हणून त्यांच्यासाठी एक छोटीशी कविता मी म्हणतो. पुन्हा पुन्हा तुमचा जन्मदिवस यावा अण्णांसाठी, पुन्हा पुन्हा तुमचा जन्मदिवस यावा, पुन्हा नव्या वाटेवरून नवा प्रवास व्हावा, पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व, कारण असावे सर्व. अण्णा, तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. आणि अण्णांना आवडणारा अण्णांसाठी एक शेर. काम करो ऐसा कि पहचान बन जाए, काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी जियो इस कदर की मिसाल बन जाए, जिंदगी इस कदर जियो की मिसाल बन जाए. धन्यवाद.